मोहिते पाटील कमळ उपडून तुतारी हातात धरणार का? जयंत पाटील, रामराजे निंबाळकर शिवरत्नवर दाखल. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी भाजपाने पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर केल्याने गेल्या 2-4 दिवसापासून शांत असणाऱ्या मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर आज इंडिया आघाडीचे नेते जयंतराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, शेकापचे नेते बाबासाहेब देशमुख हे दाखल झाले आहेत. यांच्यामध्ये आता शिवरत्न बंगल्यावर बैठका सुरू झाल्या आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यांनी भाजपाकडे उमेदवारी देखील मागितली होती, परंतु त्यांना डावलून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटील समर्थक हे प्रचंड चिडलेल्या अवस्थेत आहेत. आज धैर्यशील मोहिते पाटील हे त्यांच्या समर्थकांना भेटणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्यामुळे समर्थकामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली जात आहे. त्यातच आज जयंत पाटील, रामराजे नाईक निंबाळकर हे शिवरत्नवर दाखल झाल्यामुळे शिवरत्न बंगला हा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. महत्त्वाच्या बैठका आता सुरू होणार आहेत आणि त्यामध्ये मोहिते पाटील हे कमळ उपटून आता तुतारी हातात घेणार का याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.